का हो मालक, इथे आहे का तुम्ही?
हा.
मी घरात गेली होती अहो तुम्हाला पाहिला.
काय कारण?
काय नाही, आले होते एक काम घेऊन माझंवालं.
काय काम तुझं?
काय नाही, अडचण आली होती थोडीशी.
आपण कसली अडचण?
पैशाची.
पैसे?
हा.
म्हणजे पैसे पाहिजे तुला?
हो, उसने.
किती?
काय नाही, 5,000 रुपये.
अरे बापरे, एवढे?
हा.
अवघड आहे बाप दे ना आता.
हा.
सध्या फार कडकी चालू आहे माझे.
अहो तुम्ही एवढं मोठं बंगल्याचे मालक आहे, जमीन जायदाद आहे तुमचीवाली एवढी, आणि तुम्ही जर असं रडसाल तर आमच्यासारख्या माणसांनी काय करायचं? तुमच्याकडे काम करतो ना आम्ही.
नाही नाही, मी हाय मोठा,
मग
पण सध्या कडकी लागेल मला.
तुम्हाला आत्ता कडकी लागली असं?
हा, आता कडकी लागली. आता तू बोलली ना, लगेच मला कडकी लागली.
लगेच?
हा.
अहो काय बोलता मालक?
आता जे आहे ते सांगितलं बाई तुला. पैशाची गरज नाही बघू शकत मी, तू जा आता.
असं नका करू मालक, आम्ही तुमच्या भरोश्यावर कामाला येतो.
हा.
मग आमच्या अडचण तुम्ही नाही दूर करणार मग कोण कराल?
बरं, एक काम कर.
हा बोला ना.
मला पण एक मोठी अडचण आहे.
काय?
मोकळं बोललं चालेल ना तुला?
हा मोकळंच बोला ना. मी कसं मोकळं बोलले मला अडचण आहे पैशाची म्हणून.
हा हा, मी मोकळं बोलेल पण कुठं बोलायचं नाही.
नाही, अजिबात नाही.
आपल्या दोघांमध्ये राहू द्यायचं.
दोघांमध्येच राहू दे.
हा.
असं काय बोलणार आहे तुम्ही?
मग ते ऐकल्यावर कळेल ना तुला आता.
असं असं.
बोलणार आहे ना कुठं?
नाही नाही.
हे बघ, मी तुझी अडचण दूर करतो,
हा. हा.
पण आहे ना तुला माझी करमणूक करावं लागेल.
करमणूक काय करावं लागेल नेमकं?
म्हणजे थोडी माझी गरज भागवावी लागेल तुला.
हा, स्वयंपाक पाणी तर आम्ही करून जातो, धुणं चुणं इस्त्री बिस्त्री कपड्यांचे सगळे करून जातो, परत वावरात कामाला जातो.
नाही नाही, ती काय माझी गरज थोडीच आहे.
मग मग काय?
माझी गरज म्हणजे मला तुझ्या सोबत वेळ घालवायचा आहे.
अहो दिवसभर तर इथंच राहते मी, तर वेळ तुमच्यासाठीच दिलेला आहे ना पूर्ण. मग तुमच्याच वावरात कामाला येतो ना आम्ही, घरातलं झालं का वावरात जातो कामाला.
नाही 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 नाही, तसा वेळ नाही ग, माझ्यासोबत वेळ घालवावा लागेल तुला.
मग अहो तुम्ही बांधावर बसून आम्ही कामच करतो ना, वेळच जातो ना तो.
माझ्यासोबत म्हणजे माझ्या मिठीत यायचं, माझ्या अंगावर यायचं.
हो, काय पण का पैशासाठी काय पण करायला लावता तुम्ही.
मग तुला पैसे कसं काय देणार मग असेच?
अहो कष्टाचे पैसे द्या.
कष्टाचे देतो ना तुला मी पगार.
हात देतात, उसने द्या बा असं.
हा. नाही नाही, उसने नाही द्यायचे मला, मला उसने नाही द्यायचे. तू माझ्या मिठीत येशील, माझ्या अंगावर येशील, माझे मुके घेशील तर मी
काही बोलता का तुम्ही?
मग काही बोलता म्हणजे आता मग जे आहे ते बोललो बाय.
हा, काही बोलता? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. एवढं जमीन जादा, एवढं मोठे हे राहून पैशावाले मोठे लोक जेवढे तेवढे खोटे राहतात.
कसं काय?
जेवढे पैसेवाले लोकांना तेवढे खोटे राहतात.
नाही नाही, खोटे
मग तुमच्यासारखे आमचे गरीब माणसं चांगले.
खोटे नाही राहत.
मग
आमच्या काही जास्ती गरजा असतात ना, त्याच्यासाठी आम्ही अशा गोष्टी बोलत राहतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
मालक, तुम्हाला मालक सुद्धा मनुष्य वाटत नाही. म्हणजे तुमची नीती माता फिरली पार. हे फेडसाल कुठं एवढं?
आला ना राग तुला?
मग
मग काय उपयोग आहे? मी तुला पहिले बोललो होतो मोकळं बोललं चालेल का? तू म्हणे बोला मोकळं.
मला काय माहिती तुम्ही फालतू काहीतरी बोलणार आहे म्हणून.
आता हे फालतू आहे काय?
हा, मग फालतू झालं नाही. माय मिठीत येन मग मी तुला पैसे देतो.
मग पैसे असेच देणार आहे ना मग तुला?
मला असे नाही पाहिजे पैसे. महिन्याने थोडे थोडे, दर महिन्याला थोडे थोडे लावल.
नाही नाही, तसे नाही देऊ शकत, तसे नाही देणार मी. तू महिन्याला येत जाय, काम करत जाय आणि महिन्याला जो पगार होईल ना तो घेऊन निघत जा. हे असे जरी एक्स्ट्रा मागायचे असेल तर हे माझे काम करावं लागतील.
तुमचे पैसे नका आणि काहीच नका.
नको, विचार कर अजून सुद्धा.
चालले मी. आणि तुमचं काम पण नकोय, कारण की तुमच्यावर भरोसाच नाही राहिला आता.
हा,
भरोसा कसा ठेवू? आणि प्रत्येक बाईला गावात जाऊन सांगते घरोघरी, तुमच्याकडे कोणचीच बाई येऊ देत नाही मी कामाला आता.
काय म्हणजे आता एवढ्यापर्यंत जाशील काय तू?
एवढ्यापर्यंत नाही, पूर्ण गावाला बायांना सांगते. दिंडी मी 200 रुपयाचं पिकर लावलं ना अख्ख्या गावाला सांगते रिक्षा लावून भाड्याने.
काय येड्यावानी बोलू राहिली तू?
हो, मग तुम्हाला 5000 द्यायचे का नाही?
5000 घेऊन जाय, पण हे असं स्पीकर लावून बॉम्बा बॉम्ब करू नको.
हा
तुला स्पीकर बंद कर जरा.
हा, मग द्या लवकर पैसे, माझ्या नवऱ्याच्या अकाउंटला टाकून द्या.
काय डेंजर आहे हो?
नाही तर मग अख्ख्या गावाला बायांना सांगेल मी, हा माणसाच्या इथं कामाला तर काय पाऊल सुद्धा नका टाकू. मग तुम्ही कसं बायांना कामाला बोलवता आणि माणसांना माणसाला सुद्धा येऊ द्यायची नाही मी.
माणसांना पण बंद कर.
बंद. काय भरोसा तुमचा, माणसांना पेमेंट नाही दिलं तर? महिनाभर काम करून घेसाल, माणसांना पेमेंटच नाही दिलं तर मग काय करायचं त्याचं?
बरं, जास्त बोलू नको. 5,000 घे आणि तोंड बंद कर.
आणि ते परत परत मागायचे पण नाही 5,000.
हा, नाही मागणार. आणि आपण काही बोललो, आपल्या काही बोलणं झालं.
नाही, ते मी बायांना सांगेल, माणसं येतील तुमच्याकडे पण बाई एकही पाठवणार नाही. 5,000 घेईल तरी मी बाई पाठवणार नाही.
मग तू पण येणार नाही का आता?
मी कशाला येऊ? बायाच नाही येणार गावातले आता.
नाही नाही, 5,000 घेतल्यावर तू कामावर येणार नाही का?
कोण?
तू.
नाही, मी कशाला कामाला येणार आहे?
बंद काम.
गेले तुमची इज्जत. पैसे टाकायचे की नाही तुम्हाला?
म्हणजे पैसे घेऊन इज्जत बी घालवणार आहे का तू? हा?
काय?
म्हणजे पैसे बी घेशील आणि इज्जत बी घालवशील.
हो. नावाची शांता म्हणतात मला.
नाही भेटणार पैसे.
मग मी अख्ख्या गावात दिंडी मारते.
ए थांब, इज्जत घाल नको. 10 देतो, 10 देतो. काय कुठं बोंबा बॉम्ब करू नको.
तरी मी सांगणार आहे बायांना प्रत्येक घरोघरी जाऊन.
तू काय
माणसांना नाही सांगणार पण बायांना सांगल.
20 घे, 20 घे, चल 20 घे. कोणाला बोलू नको बाई, माझी चूक झाली, तू माझ्या घरात काम कर.
कसं रखणीवर येतात.
हा, झाली चूक, चल. मला काय माहिती एवढी बेकार आहे तू.
शांता म्हणतात मग मला.
हो ना?
हा.
केलं मला शांत, बरोबर.
हा मग.
बरोबर आहे. आणि माझ्या मिसेसला काहीच बोलायचं नाही बरं का.
काय नाही, ते सांगाल ना.
नाही नाही, काय? तिला तिला बी सांगणार आहे का तू?
टाकले का पैसे? हा मग, त्यांना पहिले सांगाल का तुमच्याकडे ज्या बी बाया येतात का तुमचा माणूस नजर घाण टाकतो म्हणून बायांवर.
ए बाई, 30,000 घे, पण माझ्या घरात अजिबात बोल नको.
किती देसाल?
30.
30,000?
हा.
मी तुम्हाला का हे वाटले काय पैसे घेऊन? मला 5,000ची गरज आहे.
मग 30 नको का आता?
मला 30 नाही पाहिजे, पण मी अख्ख्या गावाच्या बायांना सांगाल.
अगं बाई, मिटवायचे तुला 30 देऊ राहिलो. घरात बोलायचं नाही, गावात बोलायचं नाही, समजत नाही का तुला?
30,000 देणार आहे का?
हा.
माझ्या डोळ्यासमोर टाकसाल तर मी म्हणाल हा.
हे काय, हे टाकतो ना, हे बघ.
हम्म.
हे तुझ्या नवऱ्याच्या अकाउंटला गेले 30.
आणि बायांना सांगते मी आता जाऊन.
आता कशाला बोलते आता? झालं ना, मिटलं ना, पैसे दिले ना तुला.
मग तुम्हाला लाज वाटली पाहिजे. म्हणजे प्रत्येक बाईवर तुम्ही अशीच नजर टाकता का हो?
अरे कोण? अगं बाई, कोणती प्रत्येक बाईवर?
का हो मालक? हे अशा आपल्याकडे कामाला येतात बाया.
नाही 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 नाही, मी कोणाशीच बोललेलं नव्हतं आजपर्यंत.
मग तुमची हिंमत कशी झाली मला सांगायची?
हिंमत झाली आणि चूक बी झाली. आलं का लक्षात?
हा.
कळलं मला माझी चूक.
गेला ना खिसा?
जाऊ दे, चल सोड विषय.
सोड विषय नाही, एक मिनिट ऐकून घ्या. इथून पुढं आपली बायको भली ना आपण भलं असं बोलायचं नसतं दुसऱ्या बायांना.
बरोबर.
फालतूपणा.
बरोबर.
जर मला जर कळलं का एखाद्या बाईला तुम्ही वाईट बोलले रे बोलले, तर मग माझ्याशी गाठ आहे तुमच्या.
बरोबर.
लक्षात ठेवा.
हो.
ते 30,000 का दिले मी तुमच्या बायकोला जाऊन सांगाल डायरेक्ट.
हो, नाही.
इथून पुढं बोलायचं लक्षात ठेवायचं.
नाही. ठीक, सॉरी.
हो. अरे बापा बाबा, हा काय डोक्याला ताप झाला बा. हा, हिला पैसे पाहिजे होते म्हणून ही माझ्याकडे आली. मी पैसे देतो म्हटलं, थोडी करमणूक कर, तर ही बाप रे बाप, कुठल्या कुठं बोलायला लागली. बाप रे, आपली तर फार इज्जत गेली असती. जाऊ दे आता, 30,000 तिथं तोंड बंद केलंय. याच्या पुढं आहे ना चुका करायच्या नाही बाबा. आपलं घर भले ना आपण भले.